लोक बाहेरचे आल्यामुळे ह्याच्यामुळे वाट लागायला लागली पुण्याची.
तुमची मुलं ही तुमची असतात, तुम्ही त्यांना घडवणं गरजेचं असतं.
तर ते पब संस्कृती वाईटच आहे.
जो तो उठतोय तो पुण्यात येऊन राहतोय आणि मग पुणे बदनाम होतोय.
एखादी घटना घडल्यानंतरच प्रशासनाचे डोळे का उघडतात? याच्या अगोदर प्रशासन झोपलेलं असतं का?
पुण्याची जी संस्कृती बदलत चालली आहे त्याच्यावरती आता सर्वजण जे आहे ते प्रश्न प्रश्न उभा करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र पुण्यातले जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना काय वाटतं, पुण्यातली जी संस्कृती आहे ती बदलायला पाहिजे की आहे तीच योग्य आहे?
नाही नाही, याच्यात तर आमूलाग्र बदल आवश्यक आहे. व्यसनाधीनता खूप वाढले चालले वाढत चाललेली आहे. आता ते अल्पवयीन मुलांना पण देतात आणि हे देतात, तर ते पब संस्कृती वाईटच आहे. आता या घटनेमध्ये त्याचे मुख्य म्हणजे वडीलच दोषी आहेत.
एन्जॉय करणं म्हणजे फक्त दारू पिणं असं नाही ना, अनेक चांगले उपक्रम आहेत. आता या आत्ता जो कार्यक्रम झाला अशा संस्थेमध्ये जाऊन तुम्ही काम करा ना, ते पण एक एन्जॉयमेंटचाच भाग आहे. त्यांनाही आनंद द्या, स्वतःही आनंद घ्या. दारू पिली म्हणजे मी एन्जॉय करतो असं होत नाही ना, असं मला वाटतं.
मुलांमध्ये एक प्रश्न असतो की म्हणजे आम्हाला फिरून नाही दिलं, रात्री बाहेर नाही जाऊन दिलं तर आमचं फ्रीडम कुठेतरी हे करतायत.
रात्रच कशाला पाहिजे ना, दिवसभर फिरा ना तुम्ही. रात्री फिरतो म्हणजे मी एन्जॉय करतोय हे साफ चुकीचं आहे. आणि हे अवाढव्य पगार याच्यामुळेच मुलं बिघडत चाललेत. I T कंपन्या, मुली बाहेर सिगरेटी वगैरे ओढत असतात, सगळे व्यसनाधीन झालेले. हे अवाढव्य पगार हेच एकमेव कारण आहे आणि आई वडिलांचं लक्ष नाही. आणि जो तो उठतोय तो पुण्यात येऊन राहतोय आणि मग पुणे बदनाम होतोय.
पुण्यातली जी पब संस्कृती आहे ती
पूर्ण बंद बंदच केली पाहिजे.
आपली मुलं देखील असतात, आपली देखील मुलं असतात.
मग तेच म्हणूनच आम्हाला पण भीती वाटते ना, आपलाही मुलगा चुकून त्या नादी लागेल की काय, म्हणून आम्हालाही तसं टेन्शन अजिबात नाही.
मुलं सुरक्षित आहेत का पुण्यात?
ते अल्पवयीन म्हणतात मुलं, ते अठराच्या वरून सोळा पर्यंत केलं पाहिजे, सोळा पर्यंत अल्पवयीन धरलं पाहिजे एवढं. आणि श्रीमंत लोकांच्या मुलांना मुलाच्या जीवाला फायदा व्हायला पाहिजे आणि गरिबाची मुलं गेली पाहिजेत, त्यांच्या जीवाला काही किंमत नाही का? पुण्याची संस्कृती एकदम चांगली आहे, पण हे लोक बाहेरचे आल्यामुळे ह्याच्यामुळे वाट लागायला लागली पुण्याची.
एक स्वाक्षरी संतापाची.
पब चालू नाही पाहिजे, बंद झाले पाहिजेत आणि लहान मुलांना परवानगी दिली नाही पाहिजे पब मध्ये.
पुण्यातली पब संस्कृती ही वेळेत बंद व्हायला पाहिजे. पुणे हे सांस्कृतिक शहर आहे, सांस्कृतिक ओळख आहे पुण्याला, त्याची ओळख मिटली जाता कामा नये. ही एवढी प्रामाणिक इच्छा एक नागरिक म्हणून मी व्यक्त करू इच्छिते. आणि आपल्या पालकांनी आपल्या मुलांच्या हातामध्ये गाडी देताना किंवा अशी कोणतीही गोष्ट देताना प्रत्येकाने आपल्या मुलाला हे घरातून संस्कार दिले पाहिजेत. त्यासाठी कोणतीही शाळा, कोणतीही संस्था ही बांधील नसते. तुमची मुलं ही तुमची असतात, तुम्ही त्यांना घडवणं गरजेचं असतं.
आज मोठा बांधकाम व्यावसायिक आहे म्हणून तुम्ही निघालात. जर का त्याच्या जागी सामान्य नागरिक असतं तर तुम्ही काय केलं असतं? त्याला वेठीलाच धरलं असतं ना. मग एकामेकाच्या हातामध्ये हात घालून जर का ही काय संस्कृती पुढे रेटण्याचं काम जी काही लोक करतायत त्यांनी हे थांबवलं पाहिजे, एवढंच माझं प्रामाणिक मत आहे.
जी घटना झाली ही ही अतिशय निर्णयी घटना झाली. आज तुम्ही जर पब बार जर तुम्हाला चालवायचे असतील तर त्याला काही नियम अटी ह्या गोष्टी आहे की नाही? जर तुम्ही जर बघितलं एक निष्पाप लोकांचा जीव गेल्यानंतर तुम्ही जर त्या गोष्टीला प्राधान्य देत असाल हे तर कितपत योग्य आहे? आज स्वतःचा पोरगा आपण तळ हाताच्या फोडाप्रमाणे जगतो जपतो, पण तो जपत असताना आज त्याचे ते चोवीस पंचवीस वर्षाच्या मुला मुलींचा जीव गेला, त्यांच्या आई वडिलांना त्या वेदना किती दुःखदायी झाली असेल. आणि मला म्हणा मला माझ्या मते सगळ्याच नागरिकांचं एकच महत्त्व म्हणणं आहे की एखादी घटना घडल्यानंतरच प्रशासनाचे डोळे का उघडतात? याच्या अगोदर प्रशासन झोपलेलं असतं का? प्रशासनाला कोणते नियम अटी माहिती नसतात का? आणि एवढा मोठा पब हा तुम्ही चालू ठेवता, सुरू करतात, तर त्याला काहीतरी तुम्ही शासकीय नियम लागू केले असेल ना.
पुण्याबद्दल जी आत्ता घटना घडली ती अतिशय वाईटच घडलेली आहे आणि ती सगळी पुण्याच्या संस्कृतीच्या रिलेटेडच आहे. म्हणजे जी आत्ता गोष्ट घडत आहेत पुण्याच्या संस्कृतीबद्दल, जी आधी होती संस्कृती ती पुन्हा आली पाहिजे आणि ही आत्ताच्या पिढीनेच आणली पाहिजे. पण आत्ताची जी पिढी आहे ही पूर्णपणे बिघडत चालली आहे ह्या सगळ्या गोष्टींमुळे, त्यामुळे खरं तर हा प्रॉब्लेम होतो. पण आत्ताच्याच पिढीने, आपल्याच पिढीने पुण्याची संस्कृती पुन्हा आणली पाहिजे एवढंच मला वाटतं.